मी वर्षाबाई शिवानंद नरवाडे, राहणार धानोरा, तालुका जिल्हा नांदेड. धानोरा येथील माझे पती शिवानंद नरवाडे ग्रामपंचायतला दोन हजार सातपासून ग्रामरोजगार सेवक म्हणून होते, काम पाहत होते तिथे ग्रामपंचायतमध्ये. ते दोन हजार तेवीसमध्ये त्याचा मृत्यू झाला. तर माझं म्हणणं आहे की मला त्यांच्या ठिकाणी कामावर घ्यावं रोजगार सेवक म्हणून.
ते त्या ठिकाणी कोणाला घेतले सध्या?
सरपंचानी काय केले, मी सरपंचाला खूप विनंती केली मला कामावर घ्या म्हणून. सरपंच पहिल्यांदा मला म्हणले तुम्हालाच घेतो ताई, म्हणले काय टेन्शन घेऊ नका. बरेच दिवस मी त्याच्या घरी जाऊन फक्त एक फोन केला, भेटले, हो हो म्हणले आणि त्यांनी काय केलं, गपचूपच त्याच्या भावाला कामावर घेतलं.
त्यांनी किती वर्ष काम केलं?
कोणी? शिवानंद पांडुरंग नरवाडेने सतरा वर्ष सतरा वर्ष काम करून मग ते दोन हजार तेवीस मध्ये त्याचं ते
आणि भावाला किती वेळेस ग्रामसभा झाली नाही का?
काय ग्रामसभा झाली नाही, काही नाही, त्यानं गपचूप घेतलंय.
मग तुम्ही काही आक्षेप घेतला नाही का तेव्हा?
मी तेव्हा मग मला म्हणले की घेतो म्हणले, कशाला टेन्शन घ्यायले. नंतर मी बोलले, म्हणलं भाऊ त्याला कसं काय घेतलं तुम्ही कामावर, मला घ्या पाहिजेत होतं, असं असं मी तुमच्या विनंती केली, म्हणलं घ्या घ्या म्हणून. नाही म्हणले, मी घेतलं म्हणले त्याला. आणि मग असंच बोलायला गेले, ते मला जोरात बोलू लागले. मला म्हणले तुला कुठं जायचं तिथं जाय म्हणले, जास्त बोल नको, एवढं मला बोलले. आणि मग थांबले. मला बघलं की असे लांबून जायचे, मी बोलाय बघले की दुसराच विषय काढायचे. हं. बरेच वेळा मी खूप प्रयत्न केले, पण माझ्यावर काही त्याने ॲक्शन घेतली नाही. त्याचं काम तिथं, माझं काम तिथं झालं नाही, म्हणून मला इथं यावं लागलं.
ग्रामसेवक कोण आहे?
तिडके मॅडम. तिडके मॅडम काय ग्रामसेवक मॅडम म्हणायल्यात, सरपंच जे बोलतील तेच मी करणार.
त्यांची भूमिका काय आहे याच्याबद्दल?
काहीच नाही. मला म्हणाले तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देते, रोजगार म्हणून काम करायसाठी.
हे पद देईना म्हणायचं
पद देईना म्हणायल्यात. मला त्यानं पत्र दिलं असं असं की तुम
तुम्ही? मग आता तुम्ही इथं किती दिवस बसणार आहे?
जोपर्यंत मला पद भेटत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही.
म्हणजे तुम्हाला न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मेलं तरी हरकत नाही, पण तुम्ही उठणार नाही.
हा, जोपर्यंत नाही भेटत नाही तो काहीच नाही. मी आज चार दिवस झाला पाणी सुद्धा पिलं नाही. कोणता डॉक्टर येऊ, कोणी येऊ, माझं मेडिकल करून जाऊ, काहीच नाही, मी भिणार नाही, म्हणजे अजिबात मागं हटणार नाही.
बरं, आतापर्यंत तुम्हाला कोणता प्रशासनाचा अधिकारी भेटायला आला की नाही?
कोणीच आलं नाही. फक्त ते प- तहसीलचे लोक आले होते आपटेर, त्यानं मला पत्र दिलं, याच्यावर सही करा म्हणजे ताई पत्र भेटले म्हणून तुम्हाला. मी म्हणलं पत्रावर सही केली तरी मी इथून उपोषण सोडणार नाही, कारण माझ्या हातात ठराव आला, मला ग्रामपंचायतले म्हणले मी तुम्हाला कामावर घेतो ग्राम रोजगार सेवक म्हणून, तरच मी इथून उठणार, नाही तर अजिबात इथून उठणार नाही. म्हणलं तुम्ही काय करायचं ते बघून घ्या म्हणलं पुढचं.
आखरीला शेवटीला माझं नाही का डेड बॉडी गेली तरी चालेल म्हणलं इथून, पण मी इथून हटणार नाही म्हणाले.
एवढी तुमची भूमिका असताना प्रशासन झोपेतच आहे.
हो, झोप येतच आहे. अजून माझ्यावर काहीच ॲक्शन घेतली नाही. आज मी चार दिवस झालं, काल उ- इथून पडले, माझ्या डोक्याला मार लागलेला आहे. मला काल बोला सुद्धा येत नव्हतं, दिसना गेला अंधारी. आधी मला त्रास होतोय डोळ्याचा, तोंडात दुखायलंय माझं सगळं शरीर, तरी पण मी इथं थांबले. ही वाट माझे लेकरं म्हणाले, आई तू घरी ये, तिथं थांबू नको, तरी मी इथं थांबायले, माझ्या पोटाचा प्रश्न आहे म्हणून.
हे प्रशासनात तात्काळ तुमची दखल घ्यावं.
हा, ताबडतोब मला इथून न्याय भेटावं म्हणून मी इथं बसलेली आहे.